साथीदार युथ फाउंडेशनच्या वतीने भाजपचे युवा नेते चेतन उर्फ ऋषिकेश सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 1 मधील अहिल्यानगरमध्ये महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. साथीदार युथ फाउंडेशनच्या वतीने कुपवाड शहरातील अहिल्यानगरमध्ये पैलवान चेतन धनंजय सूर्यवंशी यांच्या वाढदिवसानिमित्त खास प्रभाग 1 मधील महिलांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात वार्ड क्रमांक 1 मधील महिलांनी मोठा सहभाग दर्शवत साथीदार फाउंडेशनच्या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद दिला. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत पैलवान चेतन सूर्यवंशींचे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यातील विजेत्या महिलांना दुचाकी वाहनासह बक्षिसांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास भाजपा नेते शेखर इनामदार, दीपकबाबा शिंदे, पैलवान दिलीप सूर्यवंशी, माजी आमदार नितीन शिंदे, पैलवान धनंजय सूर्यवंशी, पैलवान धीरज सूर्यवंशी, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, मोहन जाधव, माजी नगरसेवक गजानन मगदूम, संजय यमगर, भाजपा पदाधिकारी अविनाश मोहिते, रवींद्र सदामते, शिवसेना पदाधिकारी बजरंग पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा परिषद शाळा परिसर अहिल्यानगर येथे पार पडलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात परिसरातील महिलांनी मोठा सहभाग घेत कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद दिला. तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेता योगेश पवार यांनी होम मिनिस्टर कार्यक्रमाचे सादरीकरण केले.